श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे एकतीस मार्च ते दहा एप्रिल, तर या कालावधीमध्ये आपल्याला अकरा दिवसांची स्वामी समर्थांची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. दहा एप्रिलला आहे स्वामींचा प्रकट दिन आणि या दिवसाच्या अगोदरच आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन सेवा सांगणार आहे. तुम्हाला तिन्हीच्या तिन्ही सेवा करणे शक्य झाले तर अतिशय उत्तम, अतिशय चांगले. परंतु जर तुम्हाला या तीन सेवा करणे शक्य नसेल तर त्यापैकी तुम्हाला जी जमेल तर ती सेवा तुम्ही करू शकता. आता बघा, फक्त आपण भक्ती केली तर आपल्याला सर्व काही मिळतेच असे नाही, कारण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या कर्मावरती सुद्धा अवलंबून असतात आणि आपले जे काही प्रारब्ध आहे तर त्या प्रारब्धाचे भोग जे आहेत तर ते आपल्याला भोगावेच लागतात, ते भोग आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. परंतु आपण जेव्हा काही सेवा करतो, विशेष करून आपण जेव्हा स्वामी सेवा करतो तर त्यावेळेला स्वामी सेवेमुळे आपल्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही भोग आहेत, संकटे आहेत, तर त्याचा जो ओघ आहे तर तो ओघ जो आहे तर तो कमी होत असतो आणि ते भोग भोगण्याची जी ताकद आहे तर ती आपल्याला मिळत असते. आणि यासाठी आपल्याला या ज्या सेवा आहेत तर त्या करायच्या असतात आणि या सेवेचे फळ आपल्याला आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी नक्की मिळत असते. आता आपल्याला खूप इच्छा असते की सेवा करायची आहेत, परंतु आपल्याला वेळ नाही. तर हा वेळ नसेल, काम जे आहे तर ते प्रत्येकालाच असते आणि काम हे आपल्याला कधीही संपत नाही, परंतु आपल्याला यातूनही थोडा वेळ जो आहे तर तो काढायचा आहे आणि आपले काम सोडून आपण स्वामींपुढे बसावे तर असे स्वामींना सुद्धा वाटणार नाही आणि स्वामींना ते पटणारही नाही. त्यामुळे आपण आपले काम जे आहे, कर्म आहे तर ते सुद्धा करायचे आहे आणि त्यातून आपल्याला वेळ काढून स्वामी सेवा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. आणि हे जे दिवस आहेत म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या अगोदरचे जे दिवस आहेत या दिवसामध्ये जर आपण स्वामी सेवा केली तर याचे जे फळ आहे तर ते आपल्याला लगेच प्राप्त होणारे फळ असते आणि म्हणून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आता या ज्या तीन सेवा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर त्यामध्ये पहिली जी सेवा आहे तर ती असणार आहे ती म्हणजे आपल्याला स्वामी चरित्र सारामृत जे आहे तर त्याचे पारायण करायचे आहे. आता या ग्रंथाचे जे पारायण आपण करणार आहोत तर या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि हा ग्रंथ जो आहे तर तो दोन प्रकारे उपलब्ध आहे. एक म्हणजे दिंडोरी प्रणीत स्वामी चरित्र सारामृत प्रत जी आहे तर ती असणार आहे जी छोटी आहे म्हणजे वाचायला कमी वेळ लागतो, आणि एक आहे ग्रंथ जो ओरिजिनल आहे, यामधले जे अध्याय आहेत तर ते अध्याय मोठे आहेत. दोन्हीमध्ये सुद्धा एकवीस एकवीसच अध्याय आहेत. तुमच्याकडे जो ग्रंथ असेल तर त्या ग्रंथातून तुम्ही हे पारायण करू शकता. असं नाही की तुम्ही दिंडोरी प्रणीत स्वामी चरित्र सारामृत असेल तर तेच वाचले पाहिजे, तुमच्याकडे ओरिजिनल असेल तर त्यातूनही तुम्ही हे पारायण करू शकता. दोन्हीचे हे जे फळ आपल्याला मिळणार आहे तर ते फळ आपल्याला सारखेच मिळणार आहे, परंतु दिंडोरी प्रणीत जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत असेल तर त्याचेच पारायण करा आणि जर तुमच्याकडे हा ग्रंथ नाही आणि तुम्हाला खूप इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही हा ग्रंथ जो आहे तर तो आणू शकता आणि हे पारायण करू शकता. आता हे पारायण करताना अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने करायचे आहे. आता हे जे अध्याय आहेत तर ते तुमच्या वाचण्याच्या स्पीडवरती अवलंबून आहे की तुम्हाला किती वेळ लागेल. दिंडोरी प्रणीत जे स्वामी चरित्र सारामृत आहे तर तुमचं जर स्पीड चांगलं असेल तर एका तासामध्ये एक पारायण जे आहे तर ते होतं, म्हणजे संपूर्ण ग्रंथ हा एका तासामध्ये वाचून होतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही सेपरेट पूजा मांडून हे पारायण करू शकता किंवा रोज तुम्ही ज्या ठिकाणी स्वामींची पूजा करता तर त्या ठिकाणी समोर बसून सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. आता संपूर्ण ग्रंथाचं पारायण करणं म्हणजे तुम्हाला एका वेळेला एका बैठकीत एकदा आसनावरती बसल्यानंतर एका बैठकीमध्ये संपूर्ण ग्रंथ जो आहे तर तो वाचायचा आहे. परंतु काही कारणामुळे तुम्हाला संपूर्ण ग्रंथ वाचणे शक्य नाही, लहान बाळ असेल किंवा इतर काही कारणे असतील तर तुम्ही सकाळी त्यातील अकरा अध्याय आणि रात्री संध्याकाळच्या वेळेला किंवा तुम्ही झोपण्याच्या अगोदर दहा अध्याय तर असे सुद्धा वाचू शकता. म्हणजे तुमचे दिवसाला एक पारायण होईल आणि अकरा दिवसामध्ये तुमची अकरा पारायणे होतील. एकतीस मार्च ते दहा एप्रिल, दहा एप्रिलला आपले शेवटचे म्हणजे अकरावे पारायण होईल. तर अशा पद्धतीने करू शकता. आणि जर तुम्हाला हेही शक्य नाही तर मग तुम्ही दिवसाला सात अध्याय वाचू शकता, म्हणजे तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण होईल. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही एक दोन तीन हे अध्याय वाचा, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा, तिसऱ्या दिवशी सात आठ नऊ, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. म्हणजे तुम्हाला काय होणार आहे तर अशा प्रकारे तुम्ही जेव्हा अध्याय वाचाल तर तेव्हा सात दिवसामध्ये तुमचं एक पारायण होईल आणि जर तुम्ही रोज सात अध्याय वाचले तर तीन दिवसामध्ये एक पारायण होईल. तर या दोन्ही सुद्धा प्रकारे तुम्ही करू शकता, म्हणजे दिवसाला तीन अध्याय वाचा किंवा दिवसाला सात अध्याय वाचा. जर तुम्हाला एका दिवशी एक पारायण करणे शक्य नसेल तर या पद्धतीने करा, परंतु जर तुम्हाला शक्य असेल सकाळी थोडंसं लवकर उठून तुम्ही हे पारायण करू शकता. एका बैठकीत एका वेळेला एक पारायण करू शकता ना. अशा प्रकारे तुमची अकरा जी पारायणे आहेत तर ती नक्कीच पूर्ण होतील. आणि तुम्हाला अगदी स्वामींपुढे तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही ज्या पद्धतीने रोज देवपूजा करता त्या पद्धतीने देवपूजा करूनच हे जे पारायण आहे तर ते करायचं आहे. ज्यादा तुम्हाला जर पूजा मांडणी करायची नसेल, जास्त काही करायचं नसेल तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे जरी केलं तरीसुद्धा आपण स्वामी सेवा अगदी साधी भोळी जरी केली तरीसुद्धा स्वामी जे आहेत तर ते मानून घेत असतात आणि त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये कधी ना कधीतरी मिळत असतं. लगेच जरी तुम्हाला एखाद्या गोष्टीचे फळ नाही मिळाले तर आयुष्यामध्ये कधीतरी परंतु स्वामी त्याचे फळ देत असतात. तर अशा प्रकारे पहिली सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. दुसरी सेवा आहे तर ती आहे तुम्हाला काय करायचं आहे तर स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे म्हणजे श्री स्वामी समर्थ, तर या मंत्राचे नामस्मरण करायचे आहे. तुम्हाला सारामृत वाचणे शक्य नाही, पारायण करणे शक्य नाही, तर तुम्ही एकतीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत अकरा दिवस तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तर याचा रोज अकरा माळी जप करायचा आहे. म्हणजे बघा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तर असं तुम्हाला अकरा माळी एकदा तुम्ही बसला की अकरा माळी तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायची आहेत. तर ही सुद्धा सेवा करू शकता. स्वामींचे आपण जेवढे नामस्मरण करू तर तेवढं त्याचं फळ हे आपल्याला मिळतच असते. आणि यानंतर तिसरी जी सेवा आहे तर ती म्हणजे तारक मंत्राचे अनुष्ठान. तारक मंत्र जो आहे बघा, त्यामध्ये एक ओळ आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर त्याप्रमाणेच तुम्ही जेव्हा तारक मंत्राचे अनुष्ठान करता, तारक मंत्र म्हणता, तर त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये खरंच ज्या गोष्टी अशक्य आहेत तर त्यासुद्धा शक्य होत असतात. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याभर पाणी घेऊन बसायचं आहे आणि तुमचा जो उजवा हात आहे तर तो त्या तांब्यावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला रोज अकरा वेळेला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता अकरा वेळेला तारक मंत्र म्हणताना तुम्हाला काय करायचं आहे, दोन वाट्या घ्या. एका वाटीमध्ये तुम्ही अकरा शेंगदाणे घेऊ शकता किंवा अकरा कॉईन घेऊ शकता. एक रुपयाचं, पाच रुपयाचे असे अकरा कोणतीही नाणी घ्या. एक वेळेला तारक मंत्र म्हणायचा आणि एक शेंगदाणा किंवा एक तुम्ही जे नाणी घेतलेले आहे तर एक नाणं तुम्हाला रिकाम्या वाटीमध्ये टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अकरा वेळेला हा तारक मंत्र पूर्ण करू शकता. आणि हा तारक मंत्र पूर्ण झाल्यानंतर, आपलं अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर या तांब्यामध्ये जे पाणी आहे तर ते घरातील सर्व सदस्यांनी थोडे थोडे हे तारक मंत्राचे जे तीर्थ आहे तर ते घ्यायचे आहे. यामुळे आपले जे काही आजारपण आहे तर ते आजारपण कमी व्हायला मदत होत असते. तर अशी ही तारक मंत्राची सेवासुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही या तीनही सेवा केल्या तरी चालतील किंवा तीनपैकी एक जरी सेवा केली तरी चालेल. आणि कोणतीही सेवा करताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतरच दिवा वगैरे लावून, दिवा अगरबत्ती लावूनच या ज्या सेवा आहेत तर त्या सुरुवात करायच्या आहेत.